आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की एखाद्यानं काबाड कष्ट करून स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्या शेतात राब राब राबून घेतलेल्या पिकाचं जी नुकसान करणारी मानसिकता असेल, मला वाटतंय त्या मानसिकतेला राक्षसीच मानसिकता म्हणावं लागेल. कारण माणूस म्हणून जगणाऱ्या माणसाला तर अशी भावना होत नाही. कारण इळाना माळ त्यांचं पूर्ण कुटुंब या बागासाठी झटतंय आणि आणि तुम्ही आणि एवढ्या ह्याच्यातनं आता एक जी गडाला आलेला आहे ती दीड तोडताना सुद्धा आपल्याला भावना होत नाही बा तोडायची, तोडावं का नाही म्हणून.
आम्ही सण म्हणला ना इथंच रडत बसला झाल्यापासून
कारण ते आंतरप्रवाही औषध असल्यामुळं ते काढून टाकलं जेवढ्या ह्याच्यावर पडलेलं आहे, निदान तेवढं झाड तरी वाचवल हा किविलवाना प्रयत्न ती सगळे जी शेतकरी आहेत ती करतायत.
चालू आहे आमचा.
आणि मी तुमच्या माध्यमातून एवढं सांगतो की अशा वृत्तीनं जर कोण शेतकऱ्याचं नुकसान करत असेल तर मला वाटतंय पोलीस प्रशासनानं ह्याची योग्य ती दखल घेऊन त्याला अतिशय कठोर रातली कठोर शिक्षा त्याला देणं गरजेचं आहे.
न्याय द्यावा आम्हाला. हा.
कारण आज जर अशी लोक पाठीशी घातली तर उद्या कष्ट करणाऱ्या अनेक शेतकऱ्याच्या शेतात उद्या ही तणनाशी घेऊनच तयार जायती की पुन्हा. मला वाटतंय ह्याचा पायबंद व्हायला पाहिजे, ह्या वृत्तीचा पायबंद व्हायला पाहिजे. आणि ह्या घटनेचा सुद्धा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि निश्चितपर्यंत ह्या कुटुंबियांना आम्ही पुन्हा फुलाची पाकळी निश्चितपणे त्यांना ह्या संकटातून पुढे जाण्यासाठी निश्चितपणे आम्ही आमच्या माध्यमातून पण मदत करू. आणि प्रशासनाला, शासनाला सुद्धा विनंती आहे माझी की ज्या पद्धतीचं नुकसान ह्या शेतकऱ्याचं झालंय त्या नुकसानीची दखल घेऊन शासकीय पातळीवर सुद्धा ह्याला भरीव स्वरूपाची मदत व्हावी. ज्या पद्धतीनं घटनाक्रम आता बाकीच्या लोकांनी सांगितलं गावातल्या की तोच ग्रस्त, तेच क्षेत्र, बाग पूर्ण फळानं लकडलेली असताना त्याच्यातनं काटाड्या फिरवायच्या म्हणजे माल पूर्ण डॅमेज कसा होईल हा प्रयत्नही त्यांनी ह्याच्या पाठीमागच्या वर्षी केलेला आहे. आणि मला वाटतंय अशा पद्धतीनं वारंवार प्रत्येक वर्षी आर्थिक नुकसान शेतकऱ्याचं करायचं, बरं करायला कुणाचं नुकसान? कोण उद्योग उद्योग उद्योगपती आहे का?
आणि गावात कुणाचच नाही, वर्षात आमचंच कसं होतंय दादा हे सांगा तुम्ही.
उद्योगपती आहेत का हे?
हा, कशा पाय असं?
कोण आहेत?
हा मग हा
साधी गरीब माणसं आहेत ती, शेतकरी आहे ती. ह्याच बागत एवढ्याच एक एकरभर रानामध्ये काबाड कष्ट करायचं, रक्ताचं पाणी, हाडाची काडं करायची आणि ते फळ पिकवायचं.
हा
मला वाटतं अशा पद्धतीनं ह्या वृत्तीला पायबंद वेळीच घातलाच पाहिजे आणि निश्चितपणे पोलीस प्रशासनाने ते शोधून काढावे. आणि जोपर्यंत याचा शोध लागत नाही आणि ह्याच्यातला जो कोणी सूत्रधार आहे तो समोर येत नाही तोपर्यंत आम्ही अगदी पोलीस प्रशासनावर प्रशासनावर दबाव टाकून याची सखोल चौकशी होऊन न्याय द्यायच्या दृष्टीने आम्ही पूर्णतः प्रयत्नशील राहू.
न्याय द्यावा आम्हाला. हा.
आणि मीच नाही, माझ्यापूर्वी सोपल साहेब असतील, बाकीचे सगळेही लोकप्रतिनिधी येऊन गेलेत आणि आम्ही सगळेजण एकमुखानं ह्या वृत्तीला कोणच पाठीशी घालणार नाही, ह्या वृत्तीचा प्रत्येक जण निषेध करत आणि ह्या वृत्तीनं ज्यांनी काही कृत्य केलंय ते पण समोर येऊन त्यालाही कठोरातलं कठोर शिक्षा कशी होईल जेणेकरून पुन्हा अशी कोणी हिंमत करणार नाही ह्याची सुद्धा काळजी पोलीस प्रशासन त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे आणि आम्ही पण घेऊ.